पालघरमधील नुकसानग्रस्त शेतकऱ्यासोबत क्रूर थट्टा केली गेली. नुकसान भरपाई म्हणून केवळ दोन रुपये तीस पैसे त्याच्या बँक खात्यामध्ये जमा झाल्याची माहिती मिळते आहे. वाडा तालुक्यातील शिलोत्तर येथील ही घटना सध्या समोर येते आहे. मधुकर बाबूराव पाटील या शेतकऱ्याच्या नावे अकरा एकर जागा असून नुकसान भरपाई म्हणून त्याच्या बँक खात्यात सरकारकडून केवळ दोन रुपये तीस पैसे जमा झालेत. अवकाळी पावसामुळे खरं तर आपण बघू शकतो राज्यभरातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे आणि त्यातच शेतकऱ्यांकडून सरकारकडे मदतीची अपेक्षा केली जाते आहे. अशातच दोन रुपये मदत देऊन सरकार शेतकऱ्यांची चेष्टा करत असल्याची भावना आता मधुकर पाटील हे व्यक्त करतायत. त्यांच्या कुटुंबियांकडून सुद्धा संताप व्यक्त केला जातोय.
सर, आम्हाला ना एक एकवीस एकतीस तारखेला एक मेसेज आला मला का ते दोन रुपये तीस पैसे मला मिळालं, म्हणजे ते माझ्या बँकेत. तर ते फार कमी पैसे येते ना, ते काय आम्ही काय काय हे काय करायचं दिलं, म्हणजे काय पैसे दिलं ते आम्हाला काही माहीत नाही मला. पण पंतप्रधान विमा योजना आहे ना, त्याचं ते पैसे मिळाले मला.
या अवकाळी पावसामुळे अतिशय मोठा नुकसान झालेलं आहे. संपूर्ण भात शेती ही कामातून गेली आहे. सगळ्या भात शेतीला रुजवा आलेले आहे. लोकांनी कापले आणि आता पण शेतामध्ये पाणी आहे, जमीन कापता येत नाही आणि पाऊस चालूच आहे. तेव्हा ही सरकार आम्हाला जी मदत देतो ही अतिशय तुटपुंजी आहे.
याच्यावर जखमेवर मीठ चोळणारी अशी घटना आहे की शिलोत्तर गावातील एक शेतकरी आहेत मधुकर पाटील म्हणून, त्यांच्या खात्यावर आता एकतीस तारखेला त्यांच्या खात्यावर अवघे दोन रुपये तीस पैसे रक्कम जमा झाली, जी प्रधानमंत्री फसल योजनेच्या विम्यामधून आलेली रक्कम आहे असं त्यांना मेसेजवर दिसतं.
अ, त्या संदर्भात सकाळीच माहिती मिळाली. राज्य पातळीवरनं आम्ही या संदर्भात शहानिशा केली असता अ, संबंधित शेतकऱ्याला जी काही अमाऊंट जी जमा झालेली आहे ती एकूण त्याला अ, विमे हप्त्यापोटी बहात्तर हजार चारशे सहासष्ट रुपये एवढी नुकसान भरपाई होती. अ, ही तांत्रिक अडचणीमुळे असू शकतात. अ, याच्यात तांत्रिक अडचण एकच विषय सांगता येईल, कारण की त्यांना एकूण नुकसान भरपाई ही बहात्तर हजार चारशे सहासष्ट रुपये होती आणि बहात्तर हजार चारशे चौसष्ट रुपये ही ऑलरेडी मे दोन हजार चोवीसला जमा झाली होती. अ, तांत्रिक इश्यूमुळे कदाचित दोन रुपये तीस पैसे हे राहिले असतील, ते अ, परवा जमा झालेले आहे.